अशी कैरीची भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसाल. चला मी कशी तयार करते तुम्हाला सांगते. नमस्कार, आज तुम्हाला आम्ही कच्च्या कैरीची भाजी दाखवणार. ही भाजी झटपट होते आणि पंधरा दिवसापर्यंत ठेवू शकते. यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू आपण. इतका गूळ घेतला, दोन कैऱ्या आणि हळद, तिखट, मीठ, जिरे, मोहरी. चला आता आपण भाजी बनवू. आता आपण हे कैरी स्वच्छ धुवून घेऊ, नंतर चिरायची. चला आता ही कैरी चिरून झालेली आहे, आपण भाजी करू. कढई ठेवली, आता कढई गरम झाल्यावर तेल टाकून घेऊ आपण. थोडं थांबायचं, कढई गरम होऊ द्यायची. होते त्याचं पाणी टाकलं तरी. चला आता आपली कढई गरम झालेली आहे, तेल टाकू. लगेच तेल गरम झाल्यावर मोहरी मोहरी जिरे टाकून देऊ आपण. गॅस फुल करा. तेल गरम झालेले, मोहरी तडतडी होईल. लगेच तिखट, हळद, मीठ सोबतच टाकून देऊ. नंतर कैरी टाकू. अशी भाजी असते ही कैरीची. लगेच आपण गूळ पण टाकून देऊ. झाकण ठेवून मग येऊ देऊ. बारीक होते ते गूळ. गॅस बारीक करून झाकण ठेवायचं.
नंतर उन्हाळा आलेला आहे, ही कैऱ्या आणा, कैरीची भाजी करा. तुम्ही कुठं बाहेर गेले तर सोबत घेऊन जा, पंधरा दिवस राहू शकते. मस्त अशी भाजी झालेली आहे. आता ही शिजन शिजली, काढून घेऊ आता. ही भाजी पोळीबरोबर भाकरीबरोबर तोंड लावायला खूप छान लागते. तुम्हाला दाखवू कशी असते ते सांगा मला, कशी झालेली सांगा. गॅस बंद करू. अशी तर्री आलेली, खूप छान झाली भाजी. हा व्हिडिओ लाईक करा, फॉलो करा. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा.